हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, संमोहनतज्ञ, आहार मार्गदर्शक, पास्ट लाईफ थेरपिस्ट, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट आणि जज व न्यूरोथेरपिस्ट, ज्याद्वारे विना औषध विना गोळी आपल्याला पाठीच्या मणक्यापासून आराम मिळण्यासाठी cervical spondylosis, frozen shoulders, lower back pain, upper back pain, L4 L5 S1, hip joints, sciatica, गुडघेदुखी, टाचदुखी इत्यादीद्वारे आपण न्यूरोथेरपीद्वारे विना औषध विना गोळी ट्रीटमेंट आपली चालू असते. यासाठी आपल्याला समक्ष फोन करून त्याच्यावर माझी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. त्याद्वारे सुद्धा आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट मिळतो. हरिओम, नमस्कार. आज आपलेच आरोग्य आपल्या हाती या सदरामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वसाधारण 40नंतर पाय दुखण्याचे जे प्रकार आहेत ते वाढत चाललेले आहेत. त्याच्यामध्ये पाय पिंढऱ्या दुखणे, पायामध्ये क्रॅम्प येणे, पाय ठसठस करणे, त्याच पद्धतीने झोपून उठल्यावर, खूप चालल्यानंतर आणि बैठ्या स्थितीमध्ये खूप वेळ बसल्यानंतर आपले पाय दुखतात. सर्वसाधारणपणे 40नंतर हा वाताचा प्रभाव वाढत जातो आणि यासाठी आपल्याला जो छोटासा उपाय आहे अतिशय परिणामकारक आहे. या उपायासाठी आपल्याला सर्वसाधारण 20 फुटाची दोरी लागेल आणि पुढील व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने ते पायाला कशी बांधायची, खूप टाईट न बांधता, खूप लूज पण न बांधता, सर्वसाधारण आपल्याला जो ताण आहे तो एकसारखा ठेवत ठेवत आपल्याला अंगठ्यापासून फुव्यापर्यंत ही दोरी बांधत बांधत यायचं आहे आणि पुढं दाखवल्या पद्धतीने व्यायाम करून आपल्याला त्याचा रिझल्ट जाग्यावरच मिळणार आहे. तुम्ही करून पहा प्रत्यक्ष, लगेचच तुम्हाला रिझल्ट जाग्यावर मिळेल. हरिओम. इथं हे लॉक करायचं. लॉक केल्यानंतर हे तसं पूर्ण बांधलेलं आहे. इथं साधारण दोन दोन बोटाचं अंतर ठेवायचं एवढं. हे थोडंसं ताणत घ्यायचं, ताणत घ्यायचं. घेतल्यानंतर हे ताण करत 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 आपल्याला काय करायचं, थोडासा ताण द्यायचा. किती अंतर आहे साधारण? थोडं थोडं अंतर ठेवायचं एवढं.
3-3 इंचाचं साधारण.
हां, 2-2.5 2 इंचाचं कमी ठेवलं तरी चालेल. ते थोडंसं ताण ठेवायचं. काय नाही सोडायचं, असंच ठेवा. पाय असं फोल्डच ठेवायचं. पूर्ण हिप जॉईंटपर्यंत घ्यायचं. ओके, या पद्धतीने जवळ घ्यायचं. सगळं बाइंडिंग दाखवा. घेतलं का सगळं बाइंडिंग जवळ?
दाखव.
या पद्धतीने आम्ही जवळ घेऊ सगळं. ठीक आहे. शिरा मोकळा करा सरळ पाय. आला का ताण? हां, आला. परत वर घ्या, घ्या परत, परत सरळ घ्या. बसतो ना पूर्ण ताण. मोठ्याने बोला म्हणजे शूटिंग. या पुढं 4-5 वेळा करून घ्यायचं. या आता आपण ह्याच्यात हालचाल करतो ना बोटाची पुढे मागे, तशी करा. पुढं पाठीमागे येतोय का आता?
येतो.
हां, रोटेशन करा असं गोल फिरवा. आलं का पूर्ण ताण? इकडून तिकडून पुढे करा, पाठीमागे करा. आला का पूर्ण इथपर्यंत ताण.
हां. हो.
या पुढे सावकाश करायचं. परत एकदा फोल्ड करा. सावकाश जवळ घ्या, जेवढं जवळ घ्या तेवढं ताण. पुन्हा पुढे घ्या, परत जवळ घ्या, पुढं पुढं घ्या, परत जवळ घ्या, परत सरळ घ्या. पाय फिरवा थोडं एकदा पुढं पाठीमागं रोटेशन करा, फिरवा, उलट सुलट फिरवा. परत एकदा फोल्ड करा. करा. पूर्ण ताण बसतो ना?
हो, पूर्ण.
यस.
हा जागेवर उठून उभा राहा. पाहिला का? स्वतः स्वतः बांधू शकतो.
क्लोज घ्यायचं घेताना.
हां,
जास्त अंतर न घेता जवळजवळ, म्हणजे ते प्रत्येक कव्हरेज जास्त होईल. गोट्याच्या खालून.
करेक्ट. हां, असं छान बांधायचं. असं थोडंसं ताण ठेवायचं त्याच्यावर, एवढं अंतर अगदी करेक्ट. व्हेरी गुड, छान सुंदर बांधायचं. असं थोडंसं ताणलेलं स्थितीमध्ये ठेवायचं. घेताना हिप जॉईंटपर्यंत घ्यायचं पूर्ण, आणि हा फोल्ड ठेवायचा, तरच पुढे गेल्यावर ताण येणार आहे, अन्यथा नाही. खूप पण टाईट नका बांधू, मीडियम थोडंसं राहू द्या. हां, कुठेतरी लावून ठेवा.
किती वेळ ठेवायचं?
ते 5-6 वेळा करायचं असतं.
नाही, बांधून किती वेळ ठेवायचं?
बांधून आपण हे व्यायाम करायचा सोडून द्यायचं. व्यायाम केलं की हां, ते 4 ते 5 मिनिटं भरपूर झालं, 3 ते 5 मिनिटं भरपूर झालं.
3-4 मिनिटं साधारण.
हां, पुढे मागे ते सूक्ष्म हालचाल आपण करतो ना, तीच सेम टू सेम करायचं. गुड. कमीत कमी 3, जास्तीत जास्त 5 मिनिटं भरपूर झालं.
बांधल्यापासून साधारण 3 मिनिटात होते.
हां, 3 मिनिटाची भरपूर झालं.
आता शूटिंग टाईम आहे.
इकडं तिकडं केलं तरी चालेल, काही सूक्ष्म हालचाल. हां, असं इकडे घ्या, इकडे घ्या तरी चालेल.
शरीराला बांधलं.
हां, सोडा.
वर घ्या, जवळ घ्या. कटकट करून कुडकुड घेतो. चालून या, चालून आल्यानंतर कॅमेरासमोर बोला कसं वाटतंय ते. तोच आपण हे झाला. असं सरळ जावं म्हणजे ह्यांना पण शूटिंग घेत पाहिजे चालताना. आता जायला काय करायचं, हे रबिंग, हां हे खाली आणि इकडं रबिंग करायचं. हां पूर्ण, हां खाली खाली करेक्ट, हां खाली करेक्ट. आता सरळ जाऊन चालून या, उठून कसं वाटतं ते सांगा. या मागे. सांगा तुमचं ओरिजिनल फिलिंग सांगा कसं वाटतं ते.
पाय पहिले दोन्ही पाय असे दुखल्यासारखे होत होते. नंतर एक पाय बांधल्यानंतर तो पाय रिलॅक्स झाला पूर्ण. नंतर तो पाय पूर्ण हलका वाटत होता, हा पाय थोडा जड झाल्यासारखा वाटत होता. नंतर याला बांधल्यानंतर हा पण पाय रिलॅक्स झाला. तर दोन्ही पायात काय दुखत नाही, असं एकदम रिलॅक्स झाले दोन्ही पाय.
रिझल्ट कधी मिळाला आत्ता जागेवरच?
हलके झाले.
लगेच 5 मिनिटात लगेच जाणवतं आपल्याला. म्हणजे सोडताना, म्हणजे बांधल्यानंतर आपण जेव्हा स्ट्रेच करतो पुढे मागे, त्यावेळीच आपल्याला कळतं की पाय थोडा थोडा रिलॅक्स होत चालला. आणि सोडल्यानंतर पाय एकदम चालल्यानंतर रिलॅक्स वाटतो एकदम. क्विकमध्ये रिझल्ट मिळतो.
ठीक आहे, हरिओम.